भाजप खासदार निशीकांत दुबे हे वेगवेगळ्या वादग्रस्त वक्तव्य करण्यासाठी चर्चेत वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत येत असतात. नुकतंच त्यांनी ठाकरे बंधू आणि महाराष्ट्राविषयी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे. खरं तर त्यांचं वक्तव्य पाहून असं वाटतं की काही लोकांचं तोंड उघडलं की चेंबरमधनं जसा वास येतो तसं यांच्या तोंडातनं वक्तव्य येत असतात. अशा पद्धतीचे यांची वक्तव्य आहेत. आज आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे धडाकेबाज नेते, फायर ब्रँड नेते वसंत मोरे तात्या आपल्यासोबत आहेत. तात्यांशी आपण संवाद साधू. एकंदरीतच वक्तव्य तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल, काय आहे तुमची पहिली प्रतिक्रिया?
मला वाटतं की मी सकाळपासून त्या निशीकांत दुबे खासदार यांचं अभिनंदन करून करून दमले. मला त्यांचं अभिनंदन एवढ्यासाठीच करायचं आहे की त्यांनी ट्विट मराठीमधनं केलं, म्हणजे ह्यांना कोणीतरी मराठी शिकवली आहे. म्हणजे मराठी तर तुम्हाला खऱ्या अर्थाने शिकायची असेल ना तर महाराष्ट्रात या आणि मग तुम्ही, म्हणजे हे ज्या लोकांच्या बाबतीत भांडतात की मराठीत बोलतात म्हणून त्यांना महाराष्ट्र सैनिक असतील, शिवसैनिक असतील किंवा मराठी माणूस असेल, यांना जाब विचारतो, यांना मारतो, मग तुम्ही का म्हणून मराठीमध्ये ट्विट केलं? त्यामुळं मला असं वाटतं की एक्सवरनं जी पोस्ट केली त्यांनी, ते एक्सवरनं हे वायझेड करण्याचे प्रकार यांनी थांबवावे आणि प्रत्यक्षात फील्डवर्कमध्ये यावं आणि त्यांनी फील्डमध्ये येऊन त्यांनी रोडवरती यावं, रोडवरती येऊन त्यांनी अशा प्रकारे वल्गना कराव्यात. कारण लोकप्रतिनिधी आहात आपण, भारतीय जनता पार्टीचे खासदार आहात आणि भारतीय जनता पार्टीचे खासदार जर अशा प्रकारे वक्तव्य करणार असेल तर मला वाटतं ह्याला नक्की फूस कोणाची आहे.
तर तेच मला विचारायचं आहे की आता महाराष्ट्रामध्ये जी भारतीय जनता पार्टी आहे ते मराठीचा अभिमान असल्याचं सांगते, आमच्यामुळं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असं क्रेडिट घ्यायला येते. मात्र अशा पद्धतीनं ज्या वेळेला महाराष्ट्राचा, महाराष्ट्रातल्या जनतेचा, महाराष्ट्रातल्या उद्योजकांचा किंवा महाराष्ट्रातल्या नेत्यांचा अशा पद्धतीनं ज्या वेळेला अपमान केला जातो त्यावेळेला मात्र हे कुठं दिसत नाही.
ह्यांचीच फूस आहे ना या विषयाला. ह्यांना कुठंतरी प्रांतिक वाद लावायचा आहे राज्यामध्ये. महाराष्ट्राचं जे चांगलं शांत पद्धतीने चाललं आहे ना, हे चांगलं तर काय नाही चाललेलं, धंदे उद्योग धंदे तर सगळे संपलेले आहेत. महाराष्ट्र आज ज्या पद्धतीने यांच्या तिघांमध्ये जो वाद चालू आहे, आता मला वाटतं की हा वाद जनता उघड्या डोळ्यांनी बघतीये आणि यांना जे करायचं आहे ना ते की अक्षरशः जर एखादा लोकप्रतिनिधी म्हणत असेल की महाराष्ट्रातली जनता किंवा महाराष्ट्र आम्ही दिलेल्या टॅक्सवरती जगतो, ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे? तर भारतीय जनता पार्टीचं राज्यामध्ये सरकार आहे म्हणतात आणि मग त्याच पक्षाचा एक खासदार जर अशा पद्धतीने म्हणत असेल की आमच्या पैशांवरती तुमचं सरकार चालतं, मला वाटतं यांचे सगळे पैसे घेऊन देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2 मिनिटामध्ये सांगावं की बाबा जे हे दुबे आहेत, ह्या दुबेंच्या प्रांतामधले जी काही लोकं असतील ह्यांनी सगळ्यांनी यांचं चंबूगबाळ आवरावं, धंदे उद्योगधंदे बंद करावेत आणि त्यांच्या त्यांच्या राज्यांमध्ये जावं. मग त्यांच्या राज्यांमध्ये का तुम्ही सुजलाम सुफलाम तुमचे राज्य करू शकत नाही? अरे आमच्या राज्यामध्ये काहीच गुन्हेगारी नाही आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या गुन्हेगाऱ्या तुमच्या राज्यामध्ये आहेत म्हणून तुम्ही लोक आमच्या राज्यामध्ये येता आणि इथं धंदे उद्योग करता. चार पैसे मिळाले की मग तुम्हाला माज येतो. हे मला वाटतं की तुम्ही तुमचे पैसे कमवावे, तुम्ही तुमच्या राज्यामध्ये पाठवावे, तुम्ही तुमच्या नातेवाईकांना पाठवावेत, पण माज करायच्या भाषा, जी भाषा आज निशिकांत दुबेंनी केली आहे की ती एका लोकप्रतिनिधीला न शोभणारी अशोभनीय भाषा आहे ती त्यांना आपटून मारू, मराठी माणसाला आपटून मारू. हे मराठी माणसाला कुठं आपटाची भाषा करता राव, मराठी माणसाला कुठं मारायची भाषा करता. तुम्ही जर मराठी माणसाला आपटून मारणार असाल ना तर आम्ही तुम्हाला बांबूने फोडून काढू सगळ्यांना आम्ही या पद्धतीने. कारण मी तर प्रत्येक मनसैनिकाला आणि शिवसैनिकाला पण विनंती केली की आता गाडीमध्ये बांबू ठेवा, कारण आपल्या राज्यामध्ये काय हत्यारं ठेवता येत नाही, त्यामुळे बांबू ठेवले पाहिजे.
बरोबर.
त्यांच्या राज्यांमध्ये लोक बंदुकी घेऊन फिरतात, मग आमच्या राज्यामध्ये आम्ही कमीत कमी बाबा कसं होतं, बऱ्याच जण पिसाळलेली कुत्री असतात, म्हणजे पिसाळलेली कुत्री बाहेर आली ना की त्यांना नाही निदान मारण्यासाठी, दाखवण्यासाठी, स्वसंरक्षणासाठी तरी बांबू ठेवावा लागतो.
हां. बरोबर.
ही विसाळलेली कुत्रीच आहेत. आणि मग हे जर अशा प्रकारे वल्गना करत असतील की कुत्ता तो अपने गली में भी शेर होता है, तुम्ही कोण आहे मग?
बरोबर, बरोबर.
तुम्ही बसणार तिकडे कोटामध्ये आणि तिकडून तुम्ही UP बिहारवरनं तुम्ही आमच्या लोकांना सांगणार की कुत्ता तो अपने गली में शेर होता. मग तुम्ही काय आहे? तुम्ही काय तिकडे बसून वल्गना करता? या ना मुंबईमध्ये, या पुण्यामध्ये, तुमचं स्वागत करू आम्ही.
तुम्ही चॅलेंज करता त्यांना?
मग का नाही चॅलेंज? माझं नाही, प्रत्येक मराठी माणसाचं चॅलेंज आहे माझ्या माध्यमातून. मी आज बोलतोय एक मराठी म्हणून बोलतोय. जर मराठी माणसाला आपटण्याची आणि मारण्याची भाषा जर तुम्ही करणार असाल तर मराठी माणूससुद्धा शांत बसणार नाही आहे. म्हणजे जे प्रांतिक वाद लावायचं काम चालू आहे ना, ह्याच्या विरोधामध्ये माझा त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकप्रतिनिधीला माझा प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या समाजाची जी लोकं राज्यामध्ये आहेत त्यांना विचारलं का मी हे वक्तव्य करू का?
हां.
कारण तू बसणार बाबा तिकडे ACमध्ये आणि इकडे ही विचारांचा जीव टांगणीला, असं नको व्हायला.
बरं. त्यांच्या बोलण्यामध्ये आणखी एक मुद्दा आला की जसं तुम्ही हिंदी भाषिकांना टार्गेट करताय, उर्दू बोलणाऱ्यांना टार्गेट करा, तमिळ बोलणाऱ्यांना टार्गेट करा, किंवा जे इतर भाषा बोलतात तुम्ही त्यांना का टार्गेट करत नाही, हिंदी भाषिकांवरच का?
त्यांना माज आहे ना, त्यांच्या नेत्यांना माज आहे, समाजाला माज नाही आहे.
बरं.
ही लोकं म्हणजे इथं येऊन छोटे छोटे उद्योग व्यवसाय करतात, किराणा मालाची दुकानं टाकतात, अजून काय काय व्यवसाय करतात, यांना माज नाही आहे. ह्यांच्या त्यांच्या राज्यातल्या नेत्यांना माज आहे ना. हा माज कुणामुळे येतो? भारतीय जनता पार्टीमुळे येतो. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या जीवावरती आज महाराष्ट्र अशांत करायचे कामं चालू आहे, प्रांतिक वाद लावायचं काम चाललं आहे. जर आमचा वाद आत्ता जो काही चालू होता अमराठी विरोधात होता, मग त्याच्यामध्ये तमिळ कुठनं आला, केरळीयन कुठनं आला, मुस्लिम कुठनं आला, कशाला तुम्ही बाकीच्या लोकांना? अरे तुम्ही तुमची लढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवले, आमच्या मराठ्यांची लढाई आम्ही लढू ना.
तुम्ही कशाला बाकीचे सगळा समाज घेताय जवळ अजून उरावरती?
आता तुमचा जो मेळावा, जो विजयी सभा झाली, कुठं झोंबली असं दिसतंय का?
नक्कीच 100% झोंबली नाही, मिरच्या लागल्या. त्यामुळं मला वाटतं की यांना नुसती झोंबलेली नाही, यांना मिरच्या लागल्यात. त्यामुळे ह्या अशा प्रकारची वल्गणं, अशा प्रकारची विधानं चालू आहेत.
बरं.
हे चुकीचं आहे. त्यांनी ही विधानं बंद करावीत. त्यांच्या नेत्यांनी, हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांना सांगावं की अरे बाबा, महाराष्ट्र शांत आहे, शांत राहू दे, उगाच अशांत करायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. तुम्ही तुमच्या राज्याचं बघा, तुम्ही तुमच्या मतदारसंघाचं बघा, कशाला उगाच महाराष्ट्रामध्ये वाद लावताय? आणि ह्या मला वाटतं की ह्याच्या आडून एक अजेंडा भारतीय जनता पार्टीचा दिसतो कुठंतरी. यांना निवडणुका, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता कोर्टाने आदेश दिला 4 महिने, ऑलरेडी यांनी आता 2 महिने पुढं ढकललेत. 2 महिने यांनी आता जी प्रभाग रचना 22 जुलैला होणार होती ती प्रभाग रचना आता 1 ऑक्टोबरपर्यंत नेली आहे. जुलैमध्ये ऑलरेडी सप्टेंबर, ऑगस्ट, सप्टेंबर घालवला आहे. हे ऑगस्ट सप्टेंबर आता त्याच्यामध्ये जाऊन 1 ऑक्टोबरला सांगितलं आहे. म्हणजे तशा पण या निवडणुका यांनी आता 2 महिने पुढं ढकलल्यात. अजून असा काहीतरी वाद घालवायचा, कुठंतरी दंगली घडवायच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, विशेषतः मुंबईच्या निवडणुका होऊन द्यायच्या नाहीत. हा घाट घालण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते.
आता तुम्ही निवडणुकीचा मुद्दा काढला, बिहारची देखील निवडणूक आहे. ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच अशा पद्धतीने हे सगळं राजकारण सुरू आहे असं तुम्हाला वाटतंय?
100% याच्यामध्ये त्यांचं राजकीय षडयंत्र लपलेलं आहे. या राजकीय षडयंत्रामुळेच या सगळ्या गोष्टी चालू आहेत, त्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत.
खरा मुद्दा मग मुंबईचा आहे की बिहारचा आहे असं तुम्हाला वाटतं?
आणि मला वाटतं की विशेषतः मुंबईचं आहे, विशेषतः मुंबईचं आहे, कारण 72,000 कोटी रुपयांची मुंबई महानगरपालिका आहे आणि मुंबई कोणत्याही परिस्थितीमध्ये ही भारतीय जनता पार्टीला हवी आहे.
काय एका दगडात दोन पक्ष मारायचा प्रयत्न? बरोबर.
कारण मुंबईमध्ये जेवढी लोकं UP बिहारची राहतात तसंच तिकडे आहे. त्यामुळे इकडच्या तुम्ही म्हटल्याप्रमाणे एका दगडात दोन पक्षी मारायचं काम चालू आहे. UP तिकडे बिहारच्या निवडणुकीबरोबर मुंबई महानगरपालिका टार्गेट करायची. एकतर ह्या विषयातनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमधनं बाकीच्या छोट्या छोट्या महानगरपालिका ज्या आहेत, पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक अशासारख्या, संभाजीनगर अशा निवडणुका घ्यायच्या आणि मुंबईची निवडणूक पुढे ढकलायची. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबई अशांत करायचं काम ह्या लोकांच्या माध्यमातून चालू आहे आणि ती मुंबई अशांत होणार नाही. मला वाटतं की फक्त मराठी माणसालाच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं आनंद झालेला आहे आणि हा आनंद यांना बघवत नाही आहे. त्यामुळे तिथं कुठंतरी लोकांना आनंद झाला आहे आणि इकडे यांना दुःख झालं आहे. त्यामुळं महाराष्ट्र आणि मुंबई अशांत करायचं काम या लोकांच्या माध्यमातून चालू आहे.
आता पण जो मराठी अमराठीचा मुद्दा आहे तो पुण्यामध्ये काय स्थिती आहे? पुण्यातल्या म्हणजे वर्तमान स्थितीला जर आपण बघितलं, मराठी अमराठी किंवा अशा पद्धतीचा तुम्हाला वाद दिसतो का, डिस्प्यूट दिसतोय?
नाही, पुणे हे सांस्कृतिक संस्कृतीचं माहेरघर आहे. त्यामुळे पुण्यामध्ये अशा प्रकारचा वाद मला तर वाटत नाही अजून तर काय तसा बाहेर आला आहे.
म्हणजे त्यांना मुंबईच टार्गेट आहे.
मुंबई त्यांचं टार्गेट आहे. पुण्यामधले लोक व्यावसायिक लोक आहेत, त्यामुळे मला वाटते की पुण्यामधला नागरिक ह्या भानगडीत पडणार नाही. पुण्यामध्ये व्यापारी माणूस जो आहे तो ह्या भानगडीत पडणार नाही.
आणि मुंबई राहिला मुंबईचा विषय, तर त्यांना मूळ टार्गेट मुंबईच आहे, मुंबईमध्ये काहीतरी घडवायचं आहे म्हणून तर हे सगळ्या गोष्टी चालल्यात. मला वाटतं की उद्या कदाचित मनसेने मोर्चा पण काढलेला आहे या संदर्भात. मनसे त्याच्यामध्ये पुढे आहे, परंतु मराठी माणसाचा मोर्चासुद्धा उद्या 8 तारखेला ज्या भागामध्ये परप्रांतीय लोकांनी मोर्चा काढला होता त्याच ठिकाणी एक मोर्चा उद्या 8 तारखेला 8 जुलैला पण होणार आहे.
बरं.
त्यामुळं मला वाटतं हे सगळ्या गोष्टींना कुठेतरी वेगळं स्वरूप देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे.
आता पण हे जाणीवपूर्वक सगळे स्टेटमेंट, एक मालिका जर बघितली तर जाणीवपूर्वक असे स्टेटमेंट करून हां
5 तारखेनंतरच का? मी तेच म्हणतो ना की मला पण तोच प्रश्न पडला, इथून मागं दुबे कुठं होता, केडिया कुठं होता, हे सगळे बाहेर निघलेत, आता बिळातून बाहेर निघले, प्री प्लॅन्ड.
हां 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 हां
मग जेव्हा त्या केडियाच्या ऑफिसवरती नारळ पडले तेव्हा केडियाच्या दुसऱ्या दिवशी का सरेंडर झाला, लगेच दुसऱ्या दिवशी सरेंडर झाला.
बरोबर.
मग हे जर इकडं दुबे तिकडं बसणार आणि इकडं बोलणार, आपटून मारून महाराष्ट्राच्या बाहेर या, महाराष्ट्राबाहेर म्हणजे देशात काय आम्हाला फिरायची बंदी आहे का? अरे तुझ्या राज्यामध्ये काय पडले बोंबलायला आम्हाला बघायला यायला? मला वाटतं की तू महाराष्ट्र सोडून एखादा ठिकाण ठरव, मग तुझं तुझं ते UP Bihar सोड, खाली दक्षिणेमध्ये ये, एखादं कुठलं तरी राज्य सांग की या राज्यात या चौकात मी उभा आहे, तुम्ही या, आम्ही येऊ.
तर या सरकारमध्ये एकनाथ शिंदे देखील आहेत, मराठीचा मुद्दा ते देखील उपस्थित करतात. भाजप सांगतं आम्ही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला आहे आणि दुसऱ्या बाजूला हे अशी वक्तव्य. महायुती सरकारच्या नेत्यांना, एकनाथ शिंदेंना विशेषतः तुमचं काय सांगणं आहे?
माझं महायुतीच्या नेत्यांना हा प्रश्न आहे की जर तुम्ही मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला असं म्हणता तर मग हा मराठी भाषेचा अपमान जे बाहेर प्रांतातले नेते करतात आहे, कमीत कमी ह्यांना तरी तुम्ही सांगा. बरं नका तुम्ही लोकांना सांगू, पब्लिकला तुमच्या या विषयाशी काय घेणं देणं नाही आहे. पब्लिक आपलं गुन्हेगोविंदाने राहण्याचं काम करते, पण तुम्ही जर अशा पद्धतीने येऊन जर लोकांना सांगणार असतील आणि ते म्हणत असतील तर ह्या तिन्ही नेत्यांनी मिळून विचार केला पाहिजे की आमच्या टॅक्सवरती, आमच्या तुकड्यांवरती तुमचं राज्य चालतं.
बरोबर.
हे नवीन शोध कुठनं लावला या दुबेने काही कळत नाही.
आणि भाषा पण अतिशय खालच्या लेवलची वापरली, गल्लीमध्ये आपल्या प्रत्येकजण आपलं हे.
तर मला पण चेक करावं लागेल हे नक्की डॉक्टरच आहेत का आणि ते कसे जनावरांचे आहेत का माणसांचे आहेत.
हां
म्हणजे हे नुसतं म्हणतात आहे, सकाळपासून मी ऐकतो डॉक्टर निशीकांत दुबे, म्हणजे हे डॉक्टर नक्की माणसांचे आहेत का जनावरांचे आहेत बघावं लागेल, तर आपल्याला कळेल.
हां हां
कारण जनावरात राहणारा माणूस असेल तर मग अशी भाषा करेल, माणसांचा जर डॉक्टर असेल तो अशी माणसं तोडण्याची भाषा नाही करू शकत.
बरं, ठीक आहे, धन्यवाद काका. तर हे होते वसंत मोरे. निशीकांत दुबे यांनाच त्यांनी महाराष्ट्रामध्ये येण्याचं चॅलेंज दिलं आहे आणि यापुढे जर अशा पद्धतीचे वक्तव्य केले तर जशाच तसं आम्ही उत्तर देऊ असं देखील मोरेंनी सांगितलं आहे. धन्यवाद.